करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण कधी कधी होकार देऊन प्रत्यक्षपणे फसलो जातो आणि ते बघा प्रत्यक्षपणे समोरची लोकं आपल्यालाच गृहीत धरत असतात. जे नकार आहे ते प्रत्यक्षपणे तिथे नाही असा शब्द म्हणायलाच पाहिजे, शिकलं पाहिजे. कारण जे सत्य आहे, सत्यपणाने आपण जेव्हा वागू तेव्हा प्रत्यक्षपणे आपलाच विजय होणार आहे. म्हणून कधी कधी नाही म्हणायला सुद्धा शिका, कारण मनापासून बोलणं आणि मन राखण्यासाठी बोलणं यातला फरक तुम्हाला जरी कळला, बघा ज्याप्रमाणे आपण एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना मनापासून बोलत असतो, परंतु मन राखण्यासाठी आपण इतरांशी बोलणं खूप वेगळं आहे. कारण समोरच्यांचा मान राखला पाहिजे. समोरची व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी आहे, वयाने मोठी आहे, त्यांच्याशी बोलत असताना आपल्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे रिस्पेक्ट असला पाहिजे. ज्याप्रमाणे मनापासून बोलणं म्हणजे काय, जे सत्य आहे ते सत्य आपल्या मुखातून प्रत्यक्षपणे बाहेर येणं, आपलं मन मोकळं करणं, हलकं करणं, समोरची व्यक्ती प्रत्यक्षपणे जाणून घेत आहे आणि समोरची व्यक्ती आपल्याला प्रत्यक्षपणे उत्तर देत आहे. मग जर आपण त्या व्यक्तीला सर्व काही पॉझिटिव्ह सांगितलं, परंतु निगेटिव्हसुद्धा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, बघा भाग कसा दिलेला आहे, समजणं खूप अवघड आहे, पण कळलं तर जीवनाचा खरा अर्थ आपल्याला कळेल. आपण एखादा नवीन वस्तू बाजारात आली, त्या गोष्टीचं आपण महत्त्व जाणून घेत नाही, आपण डायरेक्ट म्हणतो ही वस्तू आपल्यातली नाही आहे, परंतु नंतर तीच वस्तू आपण घरात आणतो, तीसुद्धा पैशाने विकत, आणि आपण नंतर विचार करतो, अरे ही वस्तू आपल्या महत्त्वाची. म्हणजे गैरसमज आणि शंका या मानसिक आजारांमुळे प्रत्यक्षपणे त्यावर औषध म्हणजे सुसंवाद. आपल्यामध्ये जर संवाद नसेल तर गैरसमज होणारच, एखाद्या व्यक्तीवर आपण शंका निर्माण करणारच. परंतु संवाद राखणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे थंडी असो किंवा ऊन असो, परंतु मायेचं नातं घट्ट असलं पाहिजे. परिवर्तन आपल्यामध्ये दिसलं पाहिजे, काळाप्रमाणे बदललं पाहिजे. संकटांना दोष देण्याऐवजी त्यांचे आभार आपण मानले पाहिजेत. ज्याप्रमाणे प्रसंग संकट बघा प्रत्यक्षपणे येत असतात, जर संकटच आली नाही तर आपण आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडूच शकलो नसतो. कारण संकट येतात, प्रसंग येतात, त्यामुळे आपण चांगलं शिकण्याचं, चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असतो. कुठे आपल्याला सावधान असावं लागणार आहे याची कल्पना आपल्याला संकटकाळी देत असतं की नाही. म्हणून संकटांना दोष देत बसू नका, आपलं कार्य महान ठेवा. आयुष्यात माणूस सुखदुःखापेक्षा केलेला संघर्ष हा जास्त लक्षात ठेवतो. कारण जीवनामध्ये अशी एक वेळ येते ना, बघा लहानपणी घडलेली असते ती अजूनपर्यंत स्मरणामध्ये असते, शेवटच्या क्षणापर्यंत तो नातवांना बघा प्रत्यक्षपणे गोष्ट सांगत असतो, माझ्या आयुष्यात ही गोष्ट घडली होती, नातू असेल पंतू असेल, परंतु काल काय खाल्लं होतं ते लक्षात राहणार नाही. परंतु असा एक अनुभव येतो, असा एक संघर्ष आपल्या जीवनात घडत असतो, तो शेवटपर्यंत आपल्या लक्षात राहतो. म्हणून जीवनाचा खरा अर्थ काय आहे?
म्हणून आपण समोरच्याला उत्तर देत असताना जर खरं उत्तर असेल तर नक्कीच देता आलं पाहिजे. जर समोरची व्यक्ती आपल्याला बोलावत आहे तर नक्कीच आपण त्याच्या मदतीला धावून गेलो पाहिजे. जर आपल्याला काही काम असेल तर नाही म्हणायला सुद्धा शिका. आपल्याला खरंच काम आहे हे त्याला सांगण्याचा प्रयत्न करा. जर आपण येतोय म्हणून सांगितलं आणि जर गेलो नाही तर शेवटी तीच व्यक्ती तुम्हाला गृहीत धरेल. लक्षात ठेवा, म्हणजे नाही म्हणण्यात मोठा आनंद असतो. नकार दिला म्हणजे मग व्यक्तीच्या अस्तित्वाला अर्थ येतो. जो प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो ना, त्याच्या होकाराला कालांतरानं अर्थच उरत नाही. अशा व्यक्तीला नेहमी गृहीत धरलं जातं. आता बघा, आपण एखाद्या व्यक्तीला आपण नाहीच म्हटलं तर आपण काय विचार करणार, अरे त्या व्यक्तीला आपण नाही म्हटलं, परंतु आपलं थोडंसं मन दुखावेल, नंतर आपण आपल्यालाच कळून येईल की बरं झालं आपण नाही म्हटलं, की मलासुद्धा पुरेसा वेळ नव्हताच. परंतु जर होकार दिला असता आणि त्याच्या होकाराला कालांतराने अर्थच उरला नसता, कारण का दिलेल्या शब्दाला आपण जर हजरच राहिलो नसतो तर अशा व्यक्तीला नेहमी गृहीत धरलंच जातं. मग आपण ठरवायचं की प्रत्यक्षात जीवनात तुमचा कोणी कितीही जरी तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका. अहो, तिरस्कार करणारे आहेत हो, कोणी कोणाला अजूनपर्यंत सोडलं नाही, परंतु त्या आपला स्वभाव बदलू नका, आपल्यातला चांगुलपणा सोडू नका. कारण ज्याप्रमाणे चूल असते बघा, त्या चुलीतून निघणारा जो धूर असतो ना, तो शेवटी एखाद्या भिंतीला काळं करू शकतो. आता ज्या भिंतीच्या जवळ चूल आहे त्या चुलीतून निघणारा धूर ही संपूर्णपणे बघा काळी पडते की नाही भिंत, बरोबर आहे. परंतु तोच धूर आकाशाला काळा करण्याचं कार्य करेल का हो? नाही, कारण काळा करण्याचं सामर्थ्य ते त्या धुरामध्ये नाहीच आहे. म्हणून भाग कसा लक्षात ठेवा, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
ज्याला संधी मिळते ना तो नशीबवान, आणि जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान. आता आपल्या आयुष्यात आपण ठरवायचं, आपल्याला संधी मिळाली का? स्वतःला प्रश्न विचारायचा, जीवनात संधी मिळाली का? आणि मिळाली जरी असली तरी त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं का? दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायला जाऊ नका आणि शोधायला सुद्धा जाऊ नका. आपण स्वतःहून पाहायचं, पाहावे आपणासी आपण. आणि जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान. जो दुसऱ्यांसाठी बघा प्रत्यक्षपणे संधी निर्माण करत असतो, जो संधीचं सोनं करतो तो विजेता. कारण आनंद कशामध्ये ते शोधू नका, निर्माण करा. कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, एखादी वस्तू हवी असेल तर ती दुकानामध्ये आपल्याला घ्यायची आहे तर पैसे देऊन विकत घेता येते. परंतु कितीही त्या बघा ज्या दुकानातून वस्तू मिळत आहे त्या दुकानदाराला आपण पैसे देऊन आनंद विकत घेण्याचा प्रयत्न केला तर आनंद मिळेल का हो? नाही आहे. कारण बघण्याची नजर ही प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही सुंदर दिसत असते. बघा, बघण्याची नजर, आपण एखाद्या व्यक्तीकडे कोणत्या नजरेने पाहत असतो, समोरची व्यक्ती कोण आहे, कशी आहे, अवलोकन करत असतो. परंतु समर्थ म्हणाले, नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही सुंदरच असली पाहिजे, त्यामध्ये कधी भेदभाव नसावा. फक्त जिद्द ठेवा, कारण आयुष्याची सुरुवात कधीही, कशीही आणि कुठूनही होऊ शकते. विचार करत बसू नका की माझ्या आयुष्यात नेमकी काय चालू आहे. आपण फक्त ठरवायचं, होकाराला होकार आणि नकाराला प्रत्यक्षपणे नकार असणं गरजेचंच आहे. कारण सूर्याच्या आड जर एखादा ढग जर आला तर सूर्याचं अस्तित्व संपतं असं कधीही होत, बरोबर की नाही? आपण पाहतो कडक ऊन आलेलं आहे आणि कडक उन्हामुळे एखादा ढग त्या सूर्याच्या समोर येऊन उभा राहतो आणि त्या वेळेला संपूर्णपणे सावली होते. परंतु ढग हळूहळू जेव्हा बाजूला सरतं, बघा त्यावेळेला प्रत्यक्षपणे पुन्हा ऊन पाहायला मिळत असतं. विचार जर केला तर अस्तित्व कशामध्ये आहे हे पाहिलं पाहिजे. कारण खोटे बोलणारी माणसंसुद्धा बघा आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि जी व्यक्ती खोटं बोलत आहे ना, त्या व्यक्तीचा आवाज हा खूप मोठा असतो. कारण जी प्रत्यक्षपणे खरी बोलणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला, त्या माणसांना शांत करत असतो. पण खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलो ना, माणसांचं मौन हे खोट्या माणसाला मुळासकट उखडून टाकत असतं. आपल्याला वाटतं अरे आपण खोटं बोललेलो आहोत, आपला आवाज मोठा आहे, परंतु समोरची व्यक्ती प्रत्यक्षपणे बघा मौन धारण केलेली आहे. आणि आपण जरी खोटं बोललो असेल तर आपल्याला मुळासकट उखडून टाकणारे समोरचे आहेतच. कारण का भाग कसा दिलेला आहे, आपल्यामध्ये नम्रपणा असला पाहिजे, सत्यपणा असला पाहिजे. कारण जीवन जगत असताना अनेक प्रकारची प्रश्न उभे असतात. खोट्या माणसांचा मोठा आवाज ज्याप्रमाणे बघा आपल्याला सांगत असतो की ज्याच्या नशिबात आधारस्तंभ नसतो ना, त्याला स्वतःचाच आधार हा घ्यावा लागतो. बघा, असो किंवा मुलगी असो, आपण पाहतो की माझ्या नशिबात आधारस्तंभ नाही आहे. असे कित्येक जण आहेत त्याला स्वतःचाच आधार हा प्रत्यक्षपणे घ्यावा लागतो. परंतु ज्यावेळी आपण बघा आधार असतो त्यावेळी आधार मिळणंसुद्धा कठीण होतं. म्हणून जीवनात, आयुष्यात उत्तम प्रकारे साथ हवी असेल तर परमेश्वराचीच नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे. जा सद्गुरुशी शरण. जय जय रघुवीर समर्थ.